शिड काय ठुली काय माहिती यांनी. काय रे, हे कुठे गेले काय माहिती एवढे. ओय काय रे सावड्या, तनू काय ग? ओय आज खाली का बरं चालले तुम्ही? ए ताई, ए इकडे या का दोन मिनिटं. ई तनू,
ते दोन पोरं आले ते कुठे?
हा सोई साहेब काल आले?
कोणती दोन पोरं?
ते दोन, एक एक पोरगी होती ना, एक पोरगा होता, ते कुठे दोघं?
काय काय केलं ते सांग.
झालं काय पण?
त्यांना धरून जायचं, त्यांनी मग गाडीचा आरसा तोडलाय.
बाई मरा.
नाही हो, ते इतक्यात माझ्यासमोर पळून आले.
गाडी कुठे गाडी कुठे लावली होती?
इकडे गेले.
गाडी कुठे लावली होती?
नाही नाही.
हे काय इकडं लावले खाली.
तुम्ही गाडी लावून कुठे गेले होते?
आम्ही इथं धाव तिकडं कंप्लेंट न्यायची होती एक तुम्ही
हा हो, पण ते दोघ जण आले पण इकडे घुसले काय माहिती. थांबा, मी काढतो.
सारखं तुम्ही
थांबा थांबा, आम्ही काढतो.
लवकर काढा त्यांना, नाही तर धरून.
कुठ रे साहेब? आहे रे आरसात आहे यांच्या का?
ए, चल बाहेर चल. ए बाई,
हात, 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 लवकर ये बाहेर. तू बाहेर ये लवकर.
काय ग तनू?
काय रे? समजत नाही का तुम्हाला?
गाडीचा आबा आरसा.
तनु, तू मोठी आहे, तुला समजायला नको का?
यांना धरून न्यायचं.
काय रे?
तू मोठी, तुला कळत नाही का? आरसा का तोडला मला सांग.
हं? धरा असा आरसा.
ओ नका हो साहेब, नका हो.
चला तू काय ग, तू तोडला आरसा?
ओ नका हो साहेब.
ओ साहेब, जाऊ साहेब,
नका म्हणजे काय, तुम्हाला मी धरून नेईल, तुमच्यावर पण कंप्लेंट करेल.
तुमचं काय पाना चहा पानाचं करतो आम्ही.
ओ नका हो.
नाही नाही, चहा पाणी नाही, यांना धरून न्यायचं.
ओ नका हो.
अहो साहेब, नका हो, नका.
पोलिसाच्या गाडीचा आरसा तोडलाय त्यांनी.
झालं, चुकी झाली असेल, पोराकडून
ओ नका हो.
पण मग ते पोराचे तोंड पाय कसे झाले.
खेळता खेळता पडला असेल.
आ
हा ना.
हा ना.
तोंड नाही असं तोड त्यांनी नाही तोंड झाले त्यांचे असे.
से खरं सांग, आरसा कोणी तोडला गाडीचा?
आम्हाला
तुम्हाला कळत नाही तुम्हाला?
ओ नका हो.
ओ, नका हो.
ओ आहो नका ना साहेब. ओ साहेब, आहो नका ना.
ए,
नाही
काय?
मग आरसा तोडून घेता का? चल बाहेर.
अहो साहेब, साहेब, साहेब,
ओ नका हो.
दे तो आरसा इकडं.
बाया बायांनी काय केलं?
चल तू.
जाऊन द्या. तुमचं काय करणार करून देतो आम्ही.
अहो नका हो.
तुम्हाला धरून नेऊ बर का.